हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता शुभ सकाळचे अकरा वाजले असतील. है शुभ्रा आमची काय करते बघा.
दे इकडं.
आणि आज आहे एकवीस सात दोन हजार पंचवीस. शुभ्रा पंचवीसच आहे की,
पंचवीस. हां
बरोबर आहे की?
हां
<laughs> आईला वाटलं पंचवीस नाही. तर शुभ्रा आमची दोन हजार तेवीस मध्ये झाली. तेवीस ते चोवीस, चोवीस ते पंचवीस, दोन वर्षाची झाली, बरोबर की?
हां
तर आईचं चाललंय जेवण आणि जेवायला केलंय दोडक्याची भाजी. आमच्या आईला काय दोडका आवडत नाही. होय, तोंडच कसं कसं होतंय दोडका नाव काढलं तर त्यांना. त्यांना म्हणलं लसणाची चटणी आहे खावा, पण चटणी खाल्ल्यावर पण पोटात आग होती म्हणतात. होय, मग काय खाता आता?
हां काहीच नको.
काहीच नको आहे. तर चाललंय जेवण मस्त असं.
चला खाते.
शुभ्रा शुभ्रा आमची आहे हो का, शुभ्रा आमची निसत. तर इथली एम I D सीची ऑर्डर होती आर टी ऑफिस जवळची, तर ती फोन आलता. होय शुभ्रा, तर चाललंय शुभ्राचं. शुभ्रा जेवण करते. तुम्हाला मस्त अशी मी भोपळ्याची भोपळ्याची नाही दोडक्याची भाजी तर एवढी भारी झाली का नाही, म्हणजे आम्हाला आवडते म्हणून आईला आमच्या काही दोडका आवडत नाही. इथं शेंगदाणे छान असे भाजून ठेवले. तुम्ही म्हणसान कशाला, तर ह्यांना करायची खिचडी. आणि तुम्हाला दाखवते मी. चला एकच मिनिट, दिसते का का कॅमेरा सरळते. छान अशी मस्तपैकी दोडक्याची भाजी बनवली आणि खूप चांगली झाली अशी टेस्टी. मला जेवण करायचे पण मी झालं झालं मीठ वगैरे बघण्यासाठी एक घास खाऊन बघितला होता. तर होता आप्पाचं झालं जेवण, आप्पा झोपलेत, त्यांचं अंग वगैरे दुखतंय, कंटाळा आलाय त्यांना त्याच्यामुळे. इकडे आहे की शुभ्रा, तुझं काय आहे ग आज? हॅपी बर्थडे कोणाचा आहे? हम्म तिखट लागलंय तिला. हॅपी बर्थडे म्हण. चॉकलेट द्यायचं का? चॉकलेट द्यावं तिला. तर चॉकलेट द्यायचे तिला, तिला लागले तिखट, म्हणजे ती तिखट खाती पण जरा जास्त तिखट असलं की तिला दोडक्याची भाजी कमी तिखट आहे. रात्री बनवली होती ह्याची भाजी, मुळ्याची भाजी. तर ती मुळ्याची भाजी आठवड्यात एकदा आळूची वडी आणि मुळ्याची भाजी अवश्य खावा, खाणं गरजेचं आहे. आम्ही पण खातो पण आम्हाला आळूची वडी काय एवढी सापडत नाही. मुळा वगैरे बाजारला गेलो आणतो, बाजारला पण लई दिवस गेलो नाही. पण तुम्ही म्हणसान दोडक्याची भाजी, भाकरी आणि मुळ्याची भाजी एवढं सकाळी जेवायला होतं. तर बड्डे वगैरे काय शुभ्राचा ह्यावेळेस मोठा करायचा नाही, आम्ही गेल्या वर्षी केलता. ह्या वर्षी आपलं घरगुती केक आणायचा, कापायचा आणि खायचा. आणि गोड काहीतरी बनवणार, म्हणजे चपाती, शेपाची भाजी, वरण भात आणि खीर बनवेल, असं असा मेनू आहे घरच्या घरीच आम्हाला खाण्यासाठी. दुसरं काय कोणी बोलवलं नाही, आलं तरी चालतंय, असं काही नाही नाही आलं म्हणून, ज्याला यायचंय त्यांनी येऊ शकता. तर असू द्या, चाललंय मस्त असं म्हणलं. सकाळ सकाळ ॲड्रेस लिहून घेतले अगोदर, पॅकिंग करायची आहे लोणच्याची. सांडगे सांडगे काल बनवलेले आहेत, वाळाय घातलेले.
चाललंय लिहायचं. इकडं वहीवर असं डिटेल्स असतात लिहून ठेवलेले, म्हणजे वहीवर नाव देते. हा थांब, हे असं चिठ्ठीवर ॲड्रेस लिहित होती मी. लिहिता लिहिता आई जेवत होत्या, म्हणलं मग शुभ्रा पण जेवती, थोडंफार तवर व्हिडिओ काढावा आणि मग राहिलेला ॲड्रेस लिहावा. आज आहे वीस वीस तीस किलोची ऑर्डर आहे, अजून मोजलीच नाही. सगळी लिहायची आणि द्यायची. कुरिअर आपण केलं तर गुरुवारी, शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवसाची ऑर्डर आहे. सोमवारी आज टाकायच्यात. ज्यांना कुणाला पाहिजे तुम्हाला लोणचं पण दाखवते. खूप छान आणि चवदार असं गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी ऑर्डर टाकू शकता. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ हा आपला मोबाईल नंबर आहे. आणि असं झाकून ठेवलेलं असतं, उघडं वगैरे काय आम्ही ठेवत नाही. दिवसभर असं उघडं असतं. उघडं म्हणजे ह्यानी संध्याकाळी झोपताना ह्याच्यावर जाड काहीतरी टाकायचं. एक मिनटं, गाठण सुटे नाही. बघा कसं वाटतंय लोणचं आपलं, मस्त असं हे आहे लाल लोणचं. तुम्हाला हलवून पण दाखवते. ह्याच्यात तेल कमी असतं. कारळ आणि आता काय केले तुम्ही म्हणता अगोदर खार लोणचं एक, कारळाचं लोणचं एक आणि लाल लोणचं एक, असे तीन लोणचे होते. पण आम्ही आता सगळ्यांसाठी डिस्काउंट म्हणजे जी कारळाचं लोणचं होतं ना ती एकच बनवले. एकच बनवले म्हणजे तुम्हाला ह्याच्यात पण पिवळ्या लोणच्यात पण आणि हे हे बघा लाल लाल लोणच्यात तुम्हाला कारळ ॲड करून भेटेल. पिवळ्यात आपला खार असतो त्यात नाही, तरी थोडेफार टाकले तरी कुणी सांगितलं तरी टाकता येतात. मस्त अशा हो का मोकळ्या छान अशा फोडी, मस्त असं मुरले छानपैकी. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाका. आपल्याकडे अजून आहे, तुम्हाला सांगितले मी लोणचं आहे, भरपूर लोणचं बनवले मी ह्या वर्षी. पण किती बनवलं तरी पुरत नाही. दर सोमवारी गुरुवारी मध्ये आधी जर जास्त लोड असला तर ऑर्डरी टाकल्या जातात. ज्यांना कोणाला असं छान असं मोकळं लोणचं घ्यायचे, आता ती पण ह्याच्यात घरात अंधार आहे त्याच्यामुळं असं दिसतंय तुम्हाला. थोडा उजेड असला ना लाल जरत दिसतं मस्तपैकी. आणि ही मोकळं आणि ह्याच्यात तेल कमी आहे. तुम्ही घरी आलं ना थोडंसं तेल गरम करून थंड करून ह्याच्यात ओतलं ना तर अजून चांगलं चांगलं म्हणजे कुरिअरला तेल जमत नाही म्हणून असं दिलेलं जातं तुम्हाला. तो ओतायचं असलं तरी ओतू शकता, नसेल ओतायचं तरी नाही ओतलं तरी चालतंय होतं. चला तर अजून मला म्हणलं डोकं वगैरे विंचरायचं असलं ना, ग गन पावडर डोकं वगैरे विचारता तुम्ही म्हणता ती, तर ते अगोदर केलं जात नाही, अगोदर पॅकिंग असते. तुम्ही म्हणता ना असं तसंच, पण आपण काळजी जास्तीत जास्त घेतो त्याच्यामुळे अगोदर ती पॅकिंग करायची आणि मग ती सगळं पिशवीत भरून साईडला ठेवायचं आणि मग आपण नंतर डोकं वगैरे विंचरून ती पण तिकडं लांब जायचं, असं चाललेलं असतं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. आणि पटापटा लोणच्याची ऑर्डर टाका. ज्यांना घरगुती लोणचं चुलीवर भाजून पाट्यावर वाटून बनवलेलं मस्त असं माठातलं लोणचं ज्यांना कोणाला पाहिजे, तुम्ही म्हणता ना आता त्या टपातच आहेत, पण ती माठात मुरावल्या जातं आणि नंतर टपात ओतून आता आज पॅकिंग करायची, तेवढा टप जाईल आणि पुरतोय का नाही काय माहिती.
तर ती शुभ्रा मग खोड्या कर नको, सील मशीनला हात लावती. तर चला घेते पॅक करून. सील मशीन तुम्ही म्हणता पाडते, ती काय तिथे गेली या सील मशीन तुम्ही म्हणसान. तर इथल्या वस्तीवल्या वस्तीवल्या लय जणांनी नेले. एक बेंदचं बापू आहे तिकडं, त्यांनी नेले अं, तीन किलो नेले. हे तीन किलो लोणचं नेले. परत चार लता काकी आहेत, त्यांनी नेले दोन किलो. परत एक अस्मिता ताई आहेत, त्यांनी एक किलो नेले. सकाळी येऊन इकडं भाऊजी एक आहेत आमचं, त्यांनी एक किलो नेले. असं वस्तीव पण भरपूर ऑर्डर इथं वस्तीवले पण लोक येऊ येऊ घरी घेऊन जातात. इथं कुठं एम I D सीत कुणी राहत असेल तर दिल्या जाईल त्याला. आता ही इथलीच आहे गेटवरची ऑर्डर एक किलोची, तर मग त्याला कुरिअर लागत नाही, जाता जाता तुम्हाला दिल्या जातं. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे बारामती एम I D C इथल्या इथं तुम्हाला दिल्या जाईल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि या ज्यांना कोणाला यायचं त्यांनी शुभ्राच्या बड्डेला जरूर आणि नक्की या.